नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, इथे आज मी संडे स्पेशल चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. किती सुंदर दिसते आहे. चला तुम आपण मग आता सुरुवात करूया चिकन दम बिर्याणीला. मी शनिवारी येतानाच रात्री चिकन घेऊन आलेली, कारण ते मला मॅग्नेट करून ठेवायचं होतं. मी सगळं जवळजवळ एक सव्वा किलो चिकन आणलं होतं. पूर्ण कोंबडीच कापून घेतली होती अख्खी, कारण ते फ्रेश मिळतं चिकन मग, कारण मग कापलेलं चिकन मला नाही आवडत, म्हणून मी फ्रेश कोंबडी घेते. चिकन मी छान स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता हे मॅग्नेट करून ठेवते आहे. मी तिथे जवळजवळ एक वाटी दही घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला टाकला आहे, लाल तिखट घातलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, कसुरी मेथी टाकलेली आहे, वरतून अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. हे छान सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे सगळा मसाला चांगला त्याच्यामध्ये मुरतो आणि त्याला सगळ्या चिकनला तो लागतो छान. सगळं असं मॅग्नेट म्हणून हे मॅग्नेट करायला रात्री ठेवून द्यायचं असतं. हे बघा, सगळं मी छान वरतून खालून परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघत असाल सगळ्या चिकनला मस्त मसाला लागलेला आहे. आता हे तुम्हाला जर लवकर करायचं तर तुम्ही एखाद दोन तास मॅग्नेट करायला ठेवून देऊ शकता किंवा तुम्ही रात्रभर ठेवून देऊ शकता. बघा, फ्रीजमध्ये मी आता ठेवून दिलेलं आहे. सकाळ झालेली आहे, सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. उठून मी सगळे घरातले कामं आवरलेली आहे, सगळी कामं माझी घरातली झालेली आहे. देवपूजा आता करते आहे मी. लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. इथे मी देवपूजा करते आहे. देवाजवळ दिवा लावलेला आहे मी. आता देवपूजा झाल्यावरती मग मला जेवण करायला घ्यायचं आहे, कारण श्री माझा अजून उठला नाही, झोपलेला आहे, कारण संडे आहे आज. मी बघा, काल रात्री आपण चिकन जे मॅग्नेट करायला ठेवलेलं ते आता मी काढून ठेवते बाहेर. तुम्ही बघत असाल मस्त सेट झालेला आहे चिकन. मी इथे कांदा कटिंग करून घेतलेला आहे, कारण की तो तळायचा आहे आपल्याला बिर्याणीच्या वरती घालायला. छान ब्राऊन होईपर्यंत हा कांदा आपल्याला फ्राय करायचा आहे. तुम्ही बघत असाल, हे बघा छान मस्त ब्राऊन झाला आहे कांदा. आता मी टोपामध्ये इथं तेल टाकते आहे आणि मी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हा कांदा आपण छान परतून घेऊया. मला कधी मूड आला तर मी अशी बिर्याणी बनवते. खूप दिवस झाले बिर्याणी बनवलेली नव्हती. इथे मी लस अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट नाही केली, असं ठेचून घेतलं आहे मी खलबत्त्यामध्ये. लाल मसाला थोडासा वरतून टाकला आहे आणि हा आपण रात्रभर मॅग्नेट करत ठेवलेलं चिकन आहे ते आपण ह्याच्यामध्ये आता टाकणार आहोत. हे बघा, मी सगळं मॅग्नेट करून घेतलेलं चिकन यामध्ये घातलेलं आहे. छान मसाल्याचा कलर आलेला आहे, टेक्स्चर खूप छान दिसतंय आपलं. बिर्याणी पण आपली खूप सुंदर आणि छान टेस्टी होणार आहे. हे तुम्ही बघत असाल. आणि छान परतून घ्यायचं आहे.
ह्या कढईमध्ये लास्टला उरलेला जे मसाला होता मी त्यात पाणी टाकून थोडंसं हलवून ते पाणी मी ह्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. कुकरमध्ये पण तुम्ही करू शकता. हा बघा, बासमती तांदूळ मी ते स्वच्छ धुवून मगाशी मी शिज हे करत ठेवलेला, भिजत ठेवलेला आणि सुहानाचा मसाला मी इथे घेतलेला आहे. सुहानाचा मसाल्याने खूप सुंदर सुगंध होतो आणि बिर्याणी पण खूप सुंदर होते. आता मी याला झाकण मारून एक दहा ते पंधरा मिनटं चिकन शिजत ठेवणार आहे. तोपर्यंत इकडे ग्रेव्ही बनवून घेते, कारण की माझ्या मिस्टरांना चिक बिर्याणीसोबत ग्रेव्ही पण लागते आणि थोडी थंडी असल्यामुळे थोडीशी ग्रेव्ही अशी पियायला वगैरे आपल्याला बरी वाटते चिकनची. तर त्यांना थोडी सर्दी पण झालेली होती म्हणून मी चिकनची ग्रेव्ही पण बनवली. तोपर्यंत इकडे आपण राईससाठी पाणी ठेवलेलं होतं. ह्याच्यात पण मी तीच पेस्ट घातली, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची ठेचलेली पेस्ट होती ती. त्यांनी टेस्ट खूप छान लागते. छान कांदा परतून घेतला, थोडी हळद घातली, मसाला घातला, चिकन मसाला टाकला त्यामध्ये आणि जे मॅग्नेट केलेलं चिकन होतं त्यातलंच चिकन मी ह्याच्यामध्ये थोडंसं ग्रेव्हीसाठी बाजूला काढलेलं होतं आणि बिर्याणीसाठी वेगळं चिकन थोडंसं बाजूला काढलेलं, कारण चिकन खूप जास्त आणलेलं होतं मी, म्हणून सव्वा किलो जवळ चिकन होतं. हे बघा, छान परतून घेतलेलं आहे मी. छान तेल त्याला सुटलेलं आहे असं. एक ग्लास पाणी त्यामध्ये मी ॲड करणार आहे. आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता, तुम्हाला किती ग्रेव्ही बनवायची त्यानुसार. हे वाटण मी मगाशी वाटून घेतलेलं होतं, कांदा, खोबरं आणि लसूण, बाकी काही नाही आहे. छान भाजून हे कोकणी स्टाईल प्रमाणे आपण हे चिकन बनवलेलं, ग्रेव्ही बनवलेली आहे. आणि ही नुसती ग्रेव्ही पण खायला खूप छान लागते, चपातीसोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता. हे आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे इथे, त्याच्यामध्ये मी काली मिरी आणि लवंग टाकलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे, बाकी मी काही घातलेलं नाही आहे याच्यामध्ये, कारण की आपण जो सुहानाचा मसाला घातला त्यामध्ये सगळं असतं. आता ह्याच्यामध्ये मी ग्रेव्हीमध्ये कोथिंबीर टाकलेली, छान परतून घेऊन कुकर लावून घेते, कारण सुहानाच्या मसाल्यामध्ये आपली वेलची वगैरे असते, तमालपत्र असं सगळं असतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये काही घातलं नाही, कारण श्रीला माझ्या आवडत नाही. इथे मी एक लिंबू पिळून टाकला आहे अर्धा, कारण की लिंबाने आपला तांदूळ खूप छान पांढरा शुभ्र होतो. आपण भिजत ठेवलेला तांदूळ मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता चिकन बघूया, हे पहा चिकन किती मस्त शिजलेलं आणि छान तरी आलेली आहे वरती, अशी लाल लाल तेलाची मस्त तरी आलेली आहे. असं वाटत होतं मला आत्ताच घेऊन चपाती किंवा भाकरीसोबत मी ते खाऊ खावं. हे बघा चिकन पण खूप छान शिजलेलं आहे, कुकरला लावायची पण गरज नाही आहे. टोपामध्येच वाफेवरतीच हे चिकन शिजवलेलं आहे, कारण त्याने टेस्ट खूप छान होते वाफेवर शिजवलेलं चिकन.
इथे मी थोडंसं गरम पाणी घेऊन त्यात केशर टाकलेलं आहे, कारण मला ते बिर्याणीच्या वरती टाकायचं होतं म्हणून मी थोडं केशर भिजत ठेवलं आहे पाण्यात. मी कोथिंबीर टाकली आहे त्या चिकनवरती आणि तळलेला कांदा टाकला आहे. आता आपल्याला बिर्याणीला दम टाकायला ठेवायचा आहे आणि बॉईल केलेला तांदूळ मी डायरेक्टली पाण्यातून काढून चिकनच्या वरती टाकला. थोडंसं पाण्याचं प्रमाण त्यामध्ये असेल तर छान ज्युसी होते आपली बिर्याणी, अशी ड्राय नाही पडत. बघा मी सगळा जो शिजवलेला तांदूळ आहे, राईस आहे, तो मी वरती टाकला चिकनच्या वरतून कोथिंबीर टाकली, आपला तळलेला कांदा टाकला आणि तूप टाकलं तीन ते चार चमचे, कारण मी तूप थोडं जास्त टाकते आणि तुपाने बिर्याणी खूप सुंदर होते, खूप छान होते तुपाने बिर्याणी. आणि नंतर मी हे केशर जे मी भिजवलेलं होतं ते मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून देऊया दम द्यायला, एक पंधरा मिनटं तरी ठेवूया, थोडं वजन ठेवूया वरती म्हणजे वाफ बाहेर जाणार नाही आहे. आणि अशा प्रकारे आपली चिकन दम बिर्याणी रेडी झालेली आहे. तुम्ही बघत असाल राईस मस्त सुंदर लांब लांब झालेला आहे आतमध्ये. हे बघा, मी याच्यामध्ये कलर वगैरे काही यूज केलेला नाही आहे, एकदम प्युअर बिर्याणी केलेली आहे, कारण श्री माझा लहान आहे, दहा ते बारा वर्ष, त्यामुळे मी कलर वगैरे जास्त यूज करत नाही कधी. तुम्ही बघत असाल स्ट्रक्चर खूप सुंदर आहे. अशा प्रकारे आपली बिर्याणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. मस्त सर्व केलेला आहे. कांदा लिंबू कापून घेतले, टोमॅटो कापून घेतलेला आहे. बघा असाल तुम्ही दाणा आणि दाण्या त्याचा एकदम सुंदर झालेला आहे. एकदम तांदूळ पण पातळ आणि मोठा होता, छान अशी ज्युसी झालेली आहे बिर्याणी आपली. तुम्हाला ही बिर्याणी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा.